सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत कालापाणी ते हेंगलापाणी 5 किलोमीटर रस्त्याचे कामाचे भूमिपूजन दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी माजी अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे माजी आमदार तथा आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांच्या हस्ते नंदुरबार लोकसभेचे खासदार गोवाल पाडवी व गावकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात करण्यात आले. या पाटीवर कामाचे ठेकेदार Sheetal building material and construction Dhadgaon असेही नमूद करण्यात आले आहे. कामाचे उद्घाटन होऊन एक वर्षाहून अधिक कालावधी झाला तरी रस्त्याचे व पुलाचे काम झालेच नाही. रस्ता नसल्याने 10 दिवसांपूर्वी कालापाणी येथील नवजात अर्भकाचा बांबूच्या झोळीतून दवाखान्यात नेताना दुर्दैवी मृत्यू झाला. रस्ता नसल्यामुळे केलापाणी येथील नागरिकांना गाढवावरून माल वाहतूक करावे लागते. गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी व रुग्णांना ॲम्ब्युलन्सच्या अभावी ॲम्ब्युलन्सच्या झोळीतून तब्बल 15 किलोमीटर पायपीट करून दवाखान्यात न्यावे लागते. येथील रहिवाशांची ही समस्या लक्षात घेऊन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेच्या कडून कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना 3 फेब्रुवारी 2025 रोजी निवेदन देण्यात आले. त्याची दखल घेऊन बांधकाम विभागाकडून या रस्त्याची पाहणी करण्यासाठी अभियंता केलापाणी येथे आल्यानंतर पाटी लावून उद्घाटन केलेला रस्ता मंजूर नसल्याचे सांगण्यात आले. गावकऱ्यांना हे ऐकून धक्काच बसला. रस्ता मंजूरच नव्हता तर आमदार, खासदार, मंत्र्यांनी कसले उद्घाटन केले असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करू लागलेत. रस्ता मंजूर नसताना आमदार व खासदार यांनी पाटी लावून उद्घाटन करून निवडणूक कालावधीत गावकऱ्यांना उल्लू बनवल्याची चर्चा रंगू लागली आहे. रस्ताही झाला नाही व पूलही झाला नाही, त्यामुळे येथील ग्रामस्थांना जगण्यासाठी बिकट वाट पार करावी लागत आहे. रस्ता व पुलाचे कामासाठी बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, धुळे.